शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उल्हास नवभारत साक्षरता अभियान या अभियानांतर्गत याही वर्षी आपल्याला असाक्षर आणि स्वयंसेवकांची नोंदणी Ullas App वर करायची आहे आणि त्यांना टॅगिंगसुद्धा करायचं आहे. आता हे काम कशा पद्धतीनं करायचं याबाबत मी थोडक्यात आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती देणार आहोत. कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल, गेल्या दोन वर्षे आपण हे काम केलेलं आहे, पण काही थोडेसे बदल आणि येणारे प्रॉब्लेम या व्हिडिओमधून आपण सांगणार आहोत, जेणेकरून या वर्षी तुम्हाला कोणतीही अडचण येणार आहे आणि झालेले बदलसुद्धा तुमच्या लक्षात येईल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला जायचं आहे, आपण मोबाईलमध्ये आपल्या Ullas App घेतलेलंच असेल तर त्या Ullas App वर जायचं आहे. मित्रांनो, Ullas App वर लॉग इन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आधीच, म्हणजे जे सर्वेक्षक म्हणून शिक्षक ह्या Ullas App मध्ये असाक्षर आणि स्वयंसेवकांची माहिती भरणार आहेत त्या शिक्षकांचा मोबाईल नंबर हा मुख्याध्यापकांनी किंवा केंद्रप्रमुखांनी आधीच ॲड केलेला असावा, रजिस्टर केलेला असावा, तरच शिक्षकांना इथं लॉग इन करता येतं. तर तुम्हाला जर लॉग इन करायचं असेल असाक्षर भरण्यासाठी तर तुमचा नंबर आधी मुख्याध्यापकांनी आणि केंद्रप्रमुखांनी ॲड केला का याची खात्री करा. आता या पद्धतीने ॲपमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आपण भाषा निवडायचे. भाषा निवडल्यानंतर खाली कंटिन्यू डाव्या कोपऱ्यामध्ये त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
Welcome to the Ullas Survey app.
आता इथं आपण पहिल्या पेजवर आलेलो आहोत.
Please select any one out of the given options.
थोडीशी voice नोटसुद्धा हे app देतं, तर ती व्हॉइस नोटसुद्धा तुम्हाला माहितीसाठी असते. तर इथं गेल्यानंतर हे जे डाव्या बाजूला हे जे काही मेनू उघडलेले आहेत, हे जे मेनू तुम्हाला दिसतात, बऱ्याच वेळा शिक्षक काय करतात बघा, चूक, एक महत्त्वाची चूक जी गे अनेक शिक्षकांनी गेल्या वर्षी केली होती, ते सेल्फ रजिस्ट्रेशन या ठिकाणी जाऊन आपलं काम करतात आणि टॅगिंगसुद्धा करतात. या या ठिकाणी जाऊन काम केल्यानंतर कोणाचाही मोबाईल रजिस्टर नसला तरी चालतो किंवा निरक्षरसुद्धा इथून जाऊन सेल्फ रजिस्ट्रेशन करू शकतो. पण इथं काम केल्यानंतर बरेच प्रॉब्लेम येतात टॅगिंगसाठी, ते स्वयंसेवक किंवा ते असाक्षर सापडत नाही. तर कंपल्सरी काम हे आपण पहिल्या टॅबमध्ये जाऊन करायचं आहे, सर्वेअर लॉग इन याच ठिकाणी जाऊन काम करायचं आहे. तर ठीक आहे, सर्वेअर लॉग इनवर आपण पहिल्यांदा क्लिक करूया आणि खाली कंटिन्यूवर क्लिक करूया.
Press the icon.
कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर जो तुम्ही मोबाईल नंबर रजिस्टर केला आहे त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे, सांग की तो ओ टी पी तुम्हाला घेऊन इथं टाकायचा आहे. तर ठीक आहे, मी ओ टी पी टाकून सबमिट करतो आणि मग पुढे आपण व्हिडिओ पाहूया. मित्रांनो बघू शकता, ओ टी पी टाकून सबमिट केल्यानंतर माझं हे ॲप उघडलेलं आहे. वरच्या बाजूला तुम्हाला तुमच्या शाळेचं नाव दिसेल. शाळेचं नाव दिसल्यानंतर तुम्हाला खाली बघा इथं हे दोन पट्ट्या दिसत आहेत. आता हे दोन्ही ज्या पट्ट्या आहेत ह्या कधीच्या आहेत, या जसं जसं तुम्ही भराल तसं या पट्ट्यांमध्ये किंवा या याच्यामध्ये वाढ होणार आहे. आता इथं जर तुम्ही बघितलात तर हे आहेत, पहिली पट्टी जी आहे ती असाक्षरांची आणि दुसरी जी माहिती आहे ती स्वयंसेवकाची. पहिले गेल्या दोन वर्षापूर्वी माझ्याकडे हे स्वयंसेवक आपलं हे असाक्षर सहा होते आणि स्वयंसेवक फक्त तीन हो चार होते. तर यावर्षी मी हे काम केलेलं आहे, भरलेलं आहे. एक स्वयंसेवक भरलेला आहे, त्यामुळे इथं पाच झालेले आहेत आणि चार असाक्षर भरलेले आहेत, त्यामुळे हे इथं दहा झालेले आहे. आणि जे आ यावर्षी जे भरलेले आहेत ते सगळे इथं अनटॅगमध्ये दिसत आहेत बघा तुम्हाला. चार असाक्षर आणि एक स्वयं स्वयंसेवक हा अनटॅगमध्ये आहे. तर अनटॅगमध्ये झिरो असलं पाहिजे. जेव्हा तुम्ही शिक स्वयंसेवकांनी निरक्षर भराल तेव्हा त्यांना टॅग केल्यानंतर इथं झिरो अंक आला पाहिजे आणि ती संख्या सगळी इकडं असली पाहिजे. तर मित्रांनो, या पद्धतीनं काम करा. गेल्या वर्षीचे गेल्या दोन वर्षाचे स्वयंसेवक आणि असाक्षरसुद्धा तुम्हाला इथं दिसतील. तर ते डिलीट न करता किंवा ते ते डिलीट होतच नाहीत किंवा तेच पुन्हा न घेता यावर्षी तुम्हाला नवीन भरायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे बघा, इथं सर्वे म्हणून जे खाली बटन आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आता इथं बघा ही जी माहिती आलेली आहे ही एवढी माहिती भरायला लागते प्रत्येक असाक्षराची. आता काय काय माहिती आहे बघा, तुम्हाला सांगतो. नाव आहे, वडील किंवा पतीचं नाव आहे, आईचं नाव आहे, ॲड्रेस आहे. त्यानंतर मार्क ॲज हा जो ऑप्शन आहे, हा मार्क ॲज हा जो ऑप्शन आहे याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन येतात बघा. याच्यामध्ये कोण कोण आहेत, LEARNER, व्ही टी. आता LEARNER म्हणजे कोण, असाक्षर, आणि व्ही टी म्हणजे व्हॉलंटियर. जेव्हा तुम्ही लर्नरची माहिती भरता तेव्हा लर्नरवर टिक करायचं आणि व्हॉलंटियरची माहिती म्हणजे स्वयंसेवकाची माहिती भरता तेव्हा स्वयंसेवकावर क्लिक करायचं. तर ठीक आहे, हा झाला पुढचा मुद्दा. त्यानंतर आहे खाली मोबाईल नंबर कंपल्सरी आहे. त्यानंतर एज, जेंडर, दिव्यांग आहे का नाही, त्याच्या खाली अजून काय माहिती आहे बघा. आयडेंटिटी टाईप, आता आयडेंटिटी टाईप जर तुम्ही बघितला ही, आता यात आयडेंटिटी दिलेले आहेत त्यांनी, कोणकोणत्या दिले आहेत बघा. Bank passbook, driving licence, labour card, MNREGA job card, smart card, PAN card, passport, pioneer I D, ration card, student I D आणि वोटर कार्ड. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या की आधार कार्ड हा मुद ऑप्शन यामध्ये नाही, त्यामुळे तुम्ही आधार कार्ड वापरायचं नाही. शक्यतो तुम्ही वोटर कार्ड किंवा रेशन कार्ड वापरा. इतर कुठलं कार्ड असेल तर वापरण्या वापरला तरी चालेल, पण ते शक्यतो अपलोड होण्यास अपलोड करायचं नाही, त्याचा नंबर टाकायचा आहे. समजा तुम्ही वोटर I D निवडलात, इथून वोटर I D निवडलात तर त्याच्या खाली वोटर I डीचा नंबर इथं टाकावा लागतो. इथं वोटर I D निवडलात, इथं नंबर टाकावा लागतो. त्यानंतर त्याच्या खाली एक कॅटेगरी, प्रवर्ग निवडायचा आहे जातीचा आणि त्यानंतर प्रोफेशन टाईप इथून निवडायचा आहे. प्रोफेशन टाईपमध्ये सुद्धा तुम्हाला टाईप दिलेले आहेत, त्यापैकी एक कुठला तर तुम्हाला निवडायचा आहे. बघा इथे एवढे टाईप आहेत, त्यातला तुम्ही कुठलाही निवडू शकता. हे झालं असाक्षर भरत असताना. याच ठिकाणी हे असाक्षर भरल्यानंतर खाली जो सबमिट सर्वे हे जे बटन आहे, इथे तुम्हाला बटन दिसतंय बघा सबमिट सर्वे, हे मोठं ऑरेंज बटन, याच्यावर क्लिक करून त्याची माहिती तुम्ही लगेच सबमिट करायची आहे. सेव्ह आणि कंटिन्यू करायचं नाही, डायरेक्ट सबमिट सर्वे करायचं. ठीक आहे. समजा तुम्ही अशा पद्धतीनं असाक्षर भरला, यानंतर तुम्हाला व्हॉलेंटियर भरायचं आहे. व्हॉलेंटियरचं सुद्धा सगळं हेच आहे, नाव आहे, आईचं नाव आहे, वडिलांचं नाव आहे, ॲड्रेस आहे, इथं मार्क ॲजला फक्त ओ व्ही टी घ्यायचं व्हॉलंटिअर. मोबाईल नंबर आहे, एज आहे, जेंडर आहे, दिव्यांग आहे का नाही. इथं तू सुद्धा तुम्ही आता काय घ्यायचं आहे, आयडेंटिटी आयडेंटिटी टाईप घ्यायचं आहे. इथं आयडेंटिटी टाईप काय घेणार, समजा तुम्ही तो विद्यार्थी असेल किंवा कोणी असेल, ड्रायव्हिंग लायसन घेऊ शकता, काय असेल ते. विद्यार्थी असेल तर इथून घ्या student I D, student I D card घ्या आणि स्टुडंट I D कार्डचा नंबर तुम्ही टाकू शकता. आता व्हॉलंटिअर घेतल्यावर मात्र इथं थोडासा बदल होतो, तो म्हणजे प्रोफेशन टाईपमध्ये काही गोष्टी बदलतात आणि कॅटेगरीमध्ये सुद्धा काही गोष्टी, कॅटेगरी त्याच असतात, प्रोफेशन टाईपमध्ये काही गोष्टी ॲड होतात बघा जादा. म्हणजे इथं स्टुडंटसुद्धा येतं आणि कॉलेज स्टुडंटसुद्धा येतं, त्यामुळं इथं तुम्ही थोडासा वेगळा बदल करू शकता. आणि व्हॉलंटिअर टी टीचर टाईप हा एक नवीन मुद्दा येतो. शिक्षक प्रकार कोणता आहे तर इथूनसुद्धा तुम्ही निवडू शकता, तो कॉलेज स्टुडंट आहे का किंवा आणखीन कोण आहे हे हे तुम्ही त्याचे निवडू शकता. आणि ह्याचंसुद्धा काय करायचं आहे तुम्हाला शेवटी सबमिट सर्वे करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जितके असाक्षर आणि जितके स्वयंसेवक भरायचे ते भरून सबमिट सर्वे प्रत्येक वेळी करायचं आहे. हे झालं की तुम्ही बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं बघा आता खालच्या बाजूला इथं एक तुम्हाला ऑप्शन दिसेल टॅग्स म्हणून, हा ऑप्शन आहे बघा टॅग्स, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आता हे तुमचे सगळे या वर्षी भरलेले हे सगळे तुम्हाला असाक्षर फक्त दिसतील. आता असाक्षर दिसले की त्या पहिल्या असाक्षरावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथं आता असाक्षराची माहिती आलेली आहे बघा, इथं हा त्याचं नाव आलेलं आहे आणि त्याच्यासमोर एक छोटा चौकोन आलेला आहे. आता चौकोन आल्यानंतर काय करायचं आहे बघा, त्या चौकोनामध्ये क्लिक करायचं आहे. त्या चौकोनामध्ये क्लिक केल्यानंतर आता इथं विथ फॅमिलीमधला तुम्ही भरलाय का कोण नाही, तर विदिन नेबरहूड म्हणजे शेजारचा कोणीतरी तुम्ही भरलाय म्हणून याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर जेवढे सगळे तुम्ही भरलेले आहात तेवढे सगळे येतात आणि त्यातला तुम्हाला जो स्वयंसेवक यावर्षी भरलेला आहे तो शोधायचा आहे. यावर्षी भरलेला स्वयंसेवक माझा हा आहे म्हणून त्याच्यासमोरच्या चौकोनात क्लिक करायचं. आता दोन्हीकडे टिक झालेली आहे बघा, असाक्षराची टिक झालेली आहे आणि स्वयंसेवकाची टिक झालेली आहे. आता खाली टॅगवर क्लिक करायचं, थोडा वेळ फिरेल आणि टॅग सक्सेसफुली, आणि इथं जे चार असाक्षर होते त्यातले निघून गेलेला आहे आणि आता तीन उरले आहेत. अजून एक करून दाखवतो मी तुम्हाला. या दोन एक नंबरच्या ह्याच्यावर क्लिक करतो. पुनश्च एकदा इथं बघा विदिन फॅमिलीमध्ये त्यांचा जो व्हॉलंटिअर आहे तो फॅमिलीमधला नाही, शेजारचा आहे, म्हणून याच्यावरती क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर पुनश्च एकदा हे सगळे उघडलेले आहेत. आता याच्या चौकोनात आणि जो आपण स्वयंसेवक देणार आहे त्याच्या चौकोनात क्लिक करायचं. इथे क्लिक केलं, पुनश्च एकदा जो मला स्वयंसेवक द्यायचा आहे, एकच स्वयंसेवक पुन्हा पुन्हा दिसू शकतो, त्यामुळे एकच स्वयंसेवक तुम्ही वेगवेगळ्या अनेक असाक्षरांना जोडू शकता. मी पुन्हा तोच स्वयंसेवक घेतो, त्यालाही टिक करतो. बघा केलेले दोघांना टिक आणि टॅगवर क्लिक करतो. आता दोनच राहिले. पुनश्च आणखीन एकदा तुम्हाला एक करून दाखवतो. मी सगळे स्वयंसेवक हे नेबरहूड भरलेले आहेत, कारण सबमिट सर्वेमधून केलेलं आहे, फॅमिलीमधून केलेलं नाही. त्यामुळे पुनश्च एकदा इथं विदिन नेबरहूड करतो. जर तुम्हाला विथ विदिन फॅमिलीमध्ये त्याचं नाव सापडलं तर तिथून करा, नाही सापडलं तर विदिन ने नेबरहूडमध्ये जाऊन तुम्ही त्यांना शोधायचं आहे. ठीक आहे, यांना टिक केली. पुनश्च एकदा तोच स्वयंसेवक मी घेतो आणि टॅगवर क्लिक करतो. आता एकच असाक्षर उरलेले आहेत, पुनश्च त्यांना एकदा घेतो, त्यांना टिक करतो, इथं विदिन नेबरहूडवर क्लिक करतो, स्वयंसेवकाला टिक करतो आणि टॅगवर क्लिक करतो. आता इथं माझं कोणीही असाक्षर टॅग करायचं राहिलेलं नाही. आता पुन्हा एकदा मागे जातो, एडिट टॅग खाली बटन आहे बघा, त्याच्यावर एडिटवर करून आणखीन तुम्ही टॅगिंग वगैरे बदलू शकता. मागे जातो. आता इथं बघा मगाशी अनटॅगमध्ये काही अंक अक्षर होते, इथं चार होता आणि इथं एक होता. आता हे दोन्ही गेलेले आहेत आणि टॅग अनटॅगमध्ये झिरो राहिलेला. अशा पद्धतीने माझं या वर्षीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता सदर स्वयंसेवक त्या असाक्षरांचे क्लासेस घेतील आणि कदाचित सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांची परीक्षासुद्धा पार पडली जाईल. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम, तुम, तुम्ही तुमचं काम करा, असाक्षर भरा, स्वयंसेवक भरा आणि टॅगिंग करा, म्हणजे तुमचं काम कंप्लीट होईल, फायनल होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.